वाहनांना फिटनेस प्रमाणपत्र देताना विलंब झाल्यास प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयांचे विलंब शुल्क आकारले जात आहे. जुन्या रिक्षांना हा दंड म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी स्थिती होत आहे. एका रिक्षाची सध्याची बाजारभावानुसार किंमत अवघी तीस हजार रुपये असताना तिला उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने एक लाख पस्तीस हजार रुपये दंड आकारणी निश्चित केली आहे. नूतनीकरणासाठीचा दंड रद्द करण्याची मागणी ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाने राज्याच्या परिवहन आयुक्तांकडे केली आहे. जुन्या वाहनाच्या नूतनीकरणासाठी विलंब केल्यास दररोज पन्नास रुपयांचा दंड आकारला जातो. मोठी चारचाकी वाहने आणि रिक्षासारखी छोटी वाहने यांना एकसारखाच दंड आहे. या आकारणीला मुंबई बस मालक संघटनेनं उच्च न्यायालयात याचिकेद्वारे आव्हान दिले होते. पण न्यायालयाने याचिका फेटाळून लावताना परिवहन विभागाची दंडाची कारवाई योग्य ठरवली. त्याच्या आधारे सात मेपासून दंड आकारणी सुरू झाली आहे.
दोन हजार सतरामध्ये एक याचिका दाखल झाली होती की राज्य शासन व केंद्र शासनाचं मिळून रोजचं पन्नास रुपये दंड. त्या याचिका त्या याचिकासाठी एक बस युनियननं, बस संघटनेनं त्या याचिकाला स्टे आणला होता. त्या स्टेचा निकाल अ, परवा अ, शनिवार रविवारी तिने निकाल लागला कोर्टाचा आणि पूर्ण महा राज्यभरात अंमलात सोमवारपासून रोजचं पन्नास रुपये दंड या रिक्षा चालकाला चालू झालं. आता अशी कंडिशन झालेली आहे, एक तर आम्ही रिक्षाचा दंड काढला, रिक्षा तीस हजारची आणि एक लाख छत्तीस हजार रुपये दंड निघालेला आहे त्याचा. यासाठी हे दंड जे आहे हे पूर्ण हिटलरशाही दंड आहे आणि हे जे सरकार आहे हे रिक्षावाल्याला संपवायचा अ, उद्योग या अ, सरकारचा आहे. यासाठी आम्ही पूर्ण राज्यभर तर आंदोलन करणारच आहे. आम्ही काल पूर्ण राज्यभर एक एका वेळी छत्तीस जिल्ह्यामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि वेळ पडल्यास पूर्ण रिक्षा बंद करून आम्ही मंत्रालयाला धडक देणार.